Mumbai देशाची आर्थिक राजधानी, करोडो लोकांचं स्वप्न आणि या शहराच्या सुरक्षेचा डोलारा सांभाळणं म्हणजे जबाबदारीपेक्षा अधिक काहीतरी. आणि आता या शहराची सूत्र एका अशा अधिकाऱ्याच्या हातात आहेत ज्याचं नाव घेतलं की फक्त police खातंच नव्हे तर राजकीय वर्तुळातही खळबळ उडते. deven bharati. का आहे ही नेमणूक इतकी चर्चेत? काय आहे त्यांच्या नेमणुकीमागचं राजकारण? आणि खरंच हे फडणवीसांचे सुपर कॉप आहेत का? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकोणीसशे नव्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी deven bharati, जन्म बिहारच्या दरभंग्याचा, शिक्षण झारखंड आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स सारख्या मान्यवर संस्थेतून, पण कारकीर्द उभी राहिली मुंबईसारख्या अफाट शहरात. सहाय्यक आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, police आयुक्त, एक एक पायरी त्यांनी खडतर मेहनतीनं पार केली. मात्र त्यांचं खरं वजन समजलं फडणवीस सरकारच्या पहिल्या कार्यकाळात. महाराष्ट्र एस टी एसचे प्रमुख, कायदा व सुव्यवस्थेचे आय जी आणि नंतर एक विशेष पदी नेमणूक, हे सर्व काही त्यांच्या ताकदीचं प्रतीक होतं. पण नंतर आला महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप. shivsena भाजप युती तुटली आणि uddhav thackeray मुख्यमंत्री झाले. तेव्हा भारती यांना साईडलाईन करण्यात आलं. राज्य सुरक्षा महामंडळात बदली, एक प्रकारे त्यांना कोपऱ्यात टाकणं. पण इतिहास नेहमीच शक्तिशाली परतफेऱ्यांचा साक्षीदार असतो. शिंदे फडणवीस युतीनं पुन्हा सत्ता मिळवली आणि deven bharati पुन्हा प्रकाश झोतात आले. मुंबईचे विशेष police आयुक्त आणि आता मुंबईचे police आयुक्त. काल जेव्हा विवेक फणसाळकर निवृत्त झाले तेव्हा अनेक नावं चर्चेत होती, पण शेवटी निवड झाली फडणवीसांच्या खास अधिकाऱ्यांचीच. या नेमणुकीचं राजकारण वेगळं, पण मुंबईकरांच्या नजरा आता आहेत एका व्यक्तीकडं, देवेन भारतीकडं. Mumbai महानगरपालिकाच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत. राजकीय दबाव, गुन्हेगारी वाढ, सायबर क्राईम, सेलिब्रिटी सुरक्षा हे सगळं हाताळणं भारतींसमोर खरी परीक्षा आहे. Mumbai police आयुक्त या पदाला केवळ अधिकार नाहीत तर जनतेच्या सुरक्षेची, विश्वासाची आणि न्यायाची जबाबदारी आहे. आता पाहणं हे आहे की deven bharati सत्तेचे अधिकारी राहतात की जनतेचे सेवक. राजकारणाच्या सावलीपासून दूर राहून लोकांच्या प्रश्नांना उत्तर देतात का, हे वेळच सांगेल. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.